नाहीत ऐकाय ना हरिवडेर नावाचे मामांचे एक महान भक्त होऊन गेले एकदा ते मामांना तळावर भेटायला आले होते आल्यानंतर तळावर मुक्कामाला थांबले थांबल्यानंतर रात्री बराच वेळ मामांच्या दोघांच्या गप्पा चालू होते बोलणं चालू होत बोलणं झाल्यानंतर मामा या हरिवडेरांना म्हणतात की हरी आज तू माझ्या तंबू मध्ये माझ्या पट शेजारी झोपा काय म्हणतात आज तू माझ्या तंबू मध्ये माझ्या पोट शेजारी झोपा त्यावेळी हरीवडेरी विचार करतात की आपण म्हणजे प्रापंचिक माणूस मामांसारख्या विभूतीच्या शेजारी झोपणं आपल्याला शोभा देत नाही म्हणून ते मामाला म्हणतात की मामा तुमचं म्हणणं म्हणून मी तंबूच्या बाहेर झोपतो तंबूच्या आत मध्ये तुमच्या शेजारी झोपत नाही मामा म्हणतात ठीक आहे तुला तंबूच्या बाहेर झोपायचे का झोप जो, मामाने स्मित हास्य केलं का का तर पुढं काय होणार आहे ते मामाला माहिती हरिवडे रोटले तंबूच्या बाहेर थोडून टाकलं झोपी गेले मध्यरात्र रात्र झाली रात्रीचे तीन वाजले रात्रीच्या तीन वाजता या हरी वडेऱ्यांच्या कानावरती पैंजनाचा छम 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 असा आवाज आला त्या आवाजानं हरिवडेर जागे झाले तोंडावरच पांघरून काढलं डोळे उघडले आणि समोर बघितलं मात्र समोरच जे दृश्य त्यांनी बघितलं ना माई बापा हो। ते दृश्य बघून मात्र ते थरथर थरथर थर, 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 कापू लागले अंगाला कि त्यांनी बघितलं की समोर एक अकराळ विक्राळ चेहरा असणारी स्त्री आहे जिच्या अंगावर गडद गुलाबी रंगाची साडी आहे एखाद्या नृतिकेप्रमाणे तिच्या पायामध्ये पैंचण आहे ते छम छम आवाजानं ते आवाज जागे झाले आणि बघितलं सारखी दिसत होती मात्र तिची जी पावलं होती ती उलटी होती ही उलट्या पावलाची बाई ज्यावेळी त्यांनी बघितली ना थर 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 थर, थर कापू लागले घाम गळू लागलं मनात मामाला बोलू लागले की मामा तुम्ही मला सांगितलं होतं तंबू मध्ये झोप मी तुमचं ऐकलं नाही मामा मला मा माफ करा मामा माझं चुकलं मा, मा मा, मामा ऐकलं असत तर आता माझं हे हाल झालं नसतं मामा मामा मला वाजवा मामा माझं रक्षण करा मामा मनातून बोलत होते पण मनातून बोललेले देव सगळं ऐकत असतो मामाने ऐकलं आणि तंबूतूनच आवाज दिला हरी झोपला की नाही अजून मामांनी आवाज दिला की तोंडा पांघरून घेतलं ते काल बघू उचलल्या बिलामधली का नाही उठली चहा पाणी झालं मामांच्या जवळ गेली आणि मामाला विचारू लागले मामा ती रात्री आलेली बाई कोण होती उलट्या पाऊलाची रात्री आलेली उलट्या पाऊलाची बाई कोण होती त्यावेळी मामा म्हणतात हरी अरे ती येणार होती म्हणूनच तुला मी आतमध्ये झोप म्हणलं होत अरे हरी असल्या रोज येत असतात इथ नाचत असतात कारण हा त्यांचा सुद्धा देव आहे भूते वेताळे नाचती हर्षयुक्त भूते वेताळे नाचती भूते वेताळे नाचती भुते वे भगवंत माझे मामा देवादी देव महादेव बोले हा भूता वेताळांचा सुद्धा देव भूती वेताळे सुद्धा त्याच्या दरबारामध्ये येतात इथं नाचतात त्याच्या आज्ञेच पालन करतात माई बापा होत पालन करतात त्यांना शरण जातात माई बापा हुका का तर माझे मामा करुणावंत आहे अनंत नावाना जगामध्ये प्रसिद्ध आहे भंगाचं तिसरं चरण बहुआ हि कर्णावंत अनंत हे नामज किती करणावंत माझा भगवंत किती कृपाळ माझा भगवंत लक्षात घ्या अरे आमच्या बद्दल माझ्या मामांच्या मनामध्ये आभाळागत माया बापाळागत थोडस विकू द्या खुल्या भाळवाणी तुझ्या किरपे चल भांडार कस सांगू किती सांगू तुझा महिमा अरपली ताण भूक ओढ लागली जिवा देव तुझी भाक आम्ही आलो या। साजरा मई बाप आपल्या सगळ्यांच्या अनेक जन्माच्या आलेलं हे फळ आहे पण ऐका ना मी ज्याने कृपा केली त्याला कधी विसरायचं आता जास्त वेळ घेणार नाही बर पंधरा मिनिट घेणार आहे तोपर्यंत सगळ्यांनी वारीक लक्ष मामांची पालखी बिद्री या गावामध्ये गावा होती त्या गावामध्ये एक विधवा माऊली होती माईबाप तिला कुणाचा आधार नव्हता एक छोटा मुलगा होता गरिबीची परिस्थिती होती, होती थी थी एक एकर जमीन होती ती पण दुसऱ्या शेतकऱ्याच्या ताब्यामध्ये होती त्याच्यावर कर्ज होत त्या माऊलीला एक दिवस कळालं की मामा आपल्या बकऱ्या घेऊन बिद्रीमध्ये आलेली आहेत म्हणून ती माऊली आपल्या एकुलते एका मुलाला घेऊन मामाच्या दर्शनाला आली आल्यानंतर मामाचं दर्शन घेतलं उभी राहिली त्यावेळी मामाने त्या माऊलीच्या त्या लहान मुलाला निहाळलं आणि मग मामा त्या माऊलीला म्हणतात की तुझा मुलगा माझ्या तळावर शेवेला राहते मामा असं बोलले की माऊलीला आनंद झाला की एकतर मुलगा संतांच्या संगतीत राहणार शिवाय त्याचा खर्च जो आहे खाणं पिणं राहणं कपडे लता सगळा परस्पर चालणार सगळं मामा बघणार तिला आनंद झाला मुलगा मामाच्या तळावर ठेवायला तयार झाली माऊली घरी निघून गेली पोराला तळाव शिवेला ठेवलं ते पोरग पाच ते सहा वर्ष मामाच्या तळावर सेवा करत होत माई बाबा पाच ते सहा वर्ष सगळी सेवा त्यांना निष्ठेने केली आणि मामाने त्याचं खाणं पिणं राहणं कपडे लगता सगळं बघितलं काही कमी पडू दिलं नाही मात्र एक दिवस मामाने त्या मुलाला त्याच्या सेवेच फळ द्यायचं ठरवलं माई बापा त्यांची जमीन ज्या शेतकऱ्याच्या ताब्यात होती ना ते तिघ होते त्या तिघांमध्ये वाद चालू झाला त्यांनी ठरवलं ही जमीन ज्याची त्याला माघारी द्यायची आपले पैसे घ्यायचे पण त्या जमिनीवर एक हजार रुपयेच कर्ज होत त्या तिघा जणातला एक जण त्या माऊलीला म्हणायचं आठशे रुपये दिले की तुमची जमीन देतो एक जण म्हणायचं सहाशे रुपये दिले की जमीन देतो आणि एक जण म्हणायचं चारशे रुपये दिले की जमीन देतो पण त्या माऊलीच्या जवळ चारशे रुपये पण नव्हते घरी अवस्था म्हणून ती माऊली डायरेक्ट मामांकडे आली आणि मामाला सगळं सांगितलं मामा म्हणतात की जो शेतकरी म्हणतो चारशे रुपये दिल्यावर जमीन माघारी देतो त्या शेतकऱ्याला घेऊन ये का, ती माऊली गेली त्या शेतकऱ्याला घेऊन आली मामाने सगळ्याच्या समोर त्या शेतकऱ्याला विचारलं चारशे रुपये दिल्यावर जमीन माघारी देणार का कागद माघारी देणार का होय म्हटलं मामाने स्वतःच्या किशात हात घातला स्वतः जवळचे रोप चारशे रुपये काढून त्या शेतकऱ्याला दिले त्याच्याजवळची कागदपत्र माघारी घेतली त्या माऊलीची जमीन सोडून तिच्या ताब्यात आनंदाची गोष्ट अजून दुसरी त्या माऊलीसाठी अशी झाली की मामाने त्या माऊलीला सांगितलं जमीन माघारी दिली तुला आता तुझा पोरगा पण घरी पाठवतो दोघं माईल एकर जमिनीमध्ये कसा कष्ट करा आणि भाकरी भाजी खाऊने आनंद झाला की मामाने जमीन माघारी दिली कर्ज फिरलं पोराला घरी लावलं पण माई बापा एकदा जर का माझ्या मामांच्या सेवेच फळ मिळायला लागलं ला ला। मामाची कृपा व्हायला लागली ला ना आमच्या बरोबर अशा अशा आश्चर्यकर गोष्टी घडतात की आम्हाला ठेवायला जागा पुरत नाही इतकं देवाचं देतो किती कृपा झालं का त्या माऊलीची जी एक जमीन होती ते ना त्या जमिनीतून सरकारी पाण्याची नळ योजना जायला लागली जर ती नळी योजना जाऊ दिली तर त्यांच्या जमिनीला फुकट पाणी मिळणार मामाला विचारलं मामाच्या ती नळ योजना जाऊ दिली त्यांच्या एकर जमिनीला फुकट पाणी मिळ लागलं ऊसाची लागण केली ऊस लावला ऊस लागत केल्यानंतर के जेव्हा मोठा झाला काढणी केली त्याचं गुराळ होत गुळ केला त्या गुळाचा दुप्पट पैसा झाला ज्यावेळी गुळाचा पैसा झाला त्यावेळी शेजारच्या एका माणसानं दोन एकर जमीन काय काढली होती पोराने ती दोन एकर जमीन घेतली आणि तीन एकर बागायत शेतीचा मालक झाला गुळाचा तिप्पट पैसा झाला पुन्हा एका शेतकऱ्याने दोन एकर जमीन घेतली होती विकायला काढली होती त्यानं ती दोन दोन एकर जमीन घेतली आणि एकूण पाच एकर जमिनीचा हा मालक झाला माई बापा बागायत शेतीचा पण मी तुम्हाला आधी सांगितले ना देव देतो देवाकडून घेणं सोपं आहे पण टिकवण पाच एका बागाय जलक झाला श्रीमंती संपत्ती मिळाली माई बापरा धोतर किमती शर्ट त्याच्यावर कोट डोक्यात काळी टोपी हातामध्ये छत्री आणि धोतराचं टोक हातात धरून चालू लागला आयटी मध्ये चालू लागला आता सगळं राहणीमान बदललं म्हणत अभिमान निर्माण झाला लग्न झालं पोराच त्यांचा दरवर्षी मामाच्या भंडाऱ्या उत्सवाला गुळाची ढेप द्यायचा नियम होता माई पण एका वर्षी त्याच्या बायकोची प्रसूती झाली डिलिव्हरी झाली ना म्हणून विटाळ होता मामाच्या तळावर येणं झालं नाही ना। बऱ्याच दिवसांनी विटाळ संपल्यावर त्यांनी ठरवलं मामाची जी गुळाची ढेप राहिली ना ती मामाला देऊन यायचं मामाची गुळाची ढेप द्यायला निघाला पण माई बाप्पा हो तो विसरला काय विसरला की देवाकडे येताना संताकडे येताना आपल्या जवळ असलेली सत्ता संपत्ती मान अभिमान सगळं काही ठेवून यायचं असत बरोबर काय घेऊन यायचं नसतं देवाकडे येताना नेहमी वाकून यायचं असत नम्रते न्यायचं असत कारण जो नम्रतेने येतो ना माई बाबा तू देवाला स्वतःच्या दे हृदयामध्ये कोणण्याची ताकद स्वतःच्या जवळ ठेवत असतो नम्र झाला होता तिने कोणी नम्रते नम्रतेमध्ये खूप मोठी ताकद आहे बघा ज्याला वागता येत ना ज्याला वागता येत ना त्याला जगावर ताठ मारेने जगताही येत हे ध्यानात ठेवा माई बापू वागता आलं पाहिजे या जगामध्ये किती भली मोठी मोठी मंदिर आहेत बघ मंदिर किती मोठं असू द्या आम्ही जर मंदिरात गेलो त्याचा गाभारा बघितला तर त्या गाभाऱ्याचा दरवाजा कसा असतो मंदिर कोण ठेवणीच असू द्या गाभाऱ्याचा दरवाजा कसा असतो लहान असतो का तर देवाकड वाकून जायचं असतं नम्रतेनं जायचं असत जो वाकून जातो तो देवापर्यंत जाऊन पोहोचतो आणि जो ताटमाने जातो तो गाभाऱ्याला धडकूनच माघार माई बाप आहो म्हणून आम्ही येताना नम्रतेने आलं पाहिजे अभिमानाने भरलेला श्रीमंतीचा आव आणणारा हा मुलगा मामाची गुळाची ठेप द्यायला निघाल त्यानं काय केलं गुळाची डेप घ्यायसाठी एक नोकर बरोबर घेतलं त्याच्या डोक्यावर गुळाची ठेप दिली आणि गेला अभिमानानं मामाच्या तळावर आता मामाला सगळं माहिती मामाने बघितलं आला मामाचं दर्शन घेतलं जवळ बसला मामाने विचारपूस केली आई कसे बायको कसे बाळ आहे सगळं चांगलंय कशाला आलाय सगळं चांगलाय कशाला आलाय कशा पण अभिमानाने भरलेलं होतं बरं का आता देवाला सगळं माहिती असतं म्हण ना देव सुतरायची संधी देतो मामाला सगळं माहिती आहे अभिमान झालाय श्रीमंतीचा दिलाय कुणी देवानं आवांतय कोण त्याला कळलं पाहिजे ना ज्यानं दिले त्याच्याकडे आलो त्याला वाकून आलं पाहिजे पण नाही त्याच्या पुढं मिशीवर पिळ देतो ज्याना मिशा दिल्या त्याच्या पुढे पीळ देऊन जमाल का नाही ना माई बापा हो, विसरला ना आला मामाने विचारपूस केली काय चाललंय कसं चाललंय बर ही सगळं मग कशाला आलाय हा काय म्हणतो माहितीये का हा मामाला म्हणतो आमचा तुम्हाला गुळाची ढेप द्यायचा जो नियम आहे ना तो नियम करा पुरा करायला आलोय तुम्हाला गुळाची ढेप द्यायला आलोय मामा म्हणतात बर झालं बाबा तुझ्या गुळाच्या ढिपी शिवाय माझ्या मामाचा संसारच चालला नसतो पुढे म्हणतात बरोबर कोण आणले हा म्हणतो हा काय नोकर आणलंय मामा म्हणतात याला काय द्यायचं तो म्हणतो याला दिवसाला सव्वा रुपया हाजरी प्रवास खर्च आणि जेवण खाणं सगळं मीच देणार मी आला बर का मधी माई बाप काय म्हणतो याला प्रवास सगळं मीच देणार मामाला एवढा राग आला होता माई बापा अजून मामाचा ज्वालामुखी बाहेर उसळला नव्हता पण ज्यावेळी हा म्हणला ना मीच देणार त्यावेळी मात्र मामाच्या क्रोधाचा ज्वालामुखी बाहेर पडला आणि मग मामा खड्या आवाजामध्ये माम त्याला म्हणतात की तुझे मागचे दिवस विसरला वाटत अरे श्रीमंतीचा कुणाला

मामांचा आवाज खडा होता रागात बोलत होते घाबरला थथर काप थर कापू लागला मामाच्या मस्त झाला माफ करा क्षमा करा म्हणू लागला पण मामा रागत होती शांतच होत नव्हतं मामाच्या आजूबाजूला असलेल्या भक्तांनी मामाला शांत केलं त्यावेळी मामा म्हणतात हा पर्गा जर माझं ऐकायचं असेल तर मी याला माफ करतो नाहीतर आताच्या आत्ताच्या याच्या घराला लावून उठाव देवाची भाषा आहे माई बाप सगळेजण मामाला शांत करतात आणि म्हणतात मामा यांना काय करायचं तेवढं सांगा मामा म्हणतात या ना ही गुळाची ढेप स्वतःच्या डोक्यावर घ्यायची इथून बस स्टँड पर्यंत घेऊन जायची बस मध्ये सुद्धा ही गुळाची ढेप कुणाकडे द्यायची नाही कुणाला विकायची नाही का कारण या गुळाच्या ढेपीवर बाळ धनगराच्या नावाचा शिक्का कुणाला द्यायची नाही गाडीतून उतरलं की पुन्हा डोक्यावर घ्यायची घरापर्यंत चालत जायची एवढं ये ना माझं ऐकायचं ते पोराने विचार केला त्याला मागचे दिवस आठवले खरं मामांमुळे आपली प्रगती झाली आपण श्रीमंत झालो तर मामाचं ऐकलं पाहिजे मामाच्या या रागातून वाचायचं ऐकायचं ठरवलं गुळाची ठेप डोक्याव घेतली बस स्टँड पर्यंत चालत गेला तिथून घरी गावात गेल्यानंतर उतरला पुन्हा गुळाची ठेप डोक्या घेतून घरी गेला मात्र त्याच्या मनातला अभिमान अजून गेलेला नव्हता घरी गेला आणि आईला म्हणतो आई मामा बदललेत मामा पहिल्यासारखे राहिलेच नाहीत का तर मामाने सगळ्या लोकांमध्ये माझा अपमान केला माझा अपमान केला असं त्याला वाटत अभिमान त्याच्या मनामध्ये जागा होता तेवढ्या आईने त्याला सांगितले पुरा अरे मामा नाही बदलले मामा आहे तेच आहेत तू बदललाय तुझ्या मनामध्ये श्रीमंतीचा श्रीमंतीचा अभिमान निर्माण झालाय पण पुरा ध्यानात ठेव ही श्रीमंती ज्यांच्या मुळे आली ते सद्गुरु संत मामा कर्ज मामाच्या कृपेने वाढलं आपण श्रीमंत आले आणि तू म्हणताय मामा बदलले मामा नाही बदलले तू बदललाय तुझ्या मनामध्ये अभिमान निर्माण झालाय ठेव तू गावामध्ये पडाची पण देवाच्या

मामाची कृपा झाली सगळं आपल्याला मिळालं मामाने स्वतःच्या खिशातले पैसे काढून आपल्याला कर्ज फिरलं जमीन मागा दिली सगळं आठवलं तेव्हा याला पश्चाताप झाला आणि आता हा द्वर्गा मामाला शरण जायचं ठरवलं गुळाची ढेप डोक्यावर घेतो आता नोकर विकर कणीच घेतली गुळाची ढेप डोक्यावर घेतो आणि डोक्यावर घेऊन मामांच्या तळापर्यंत जातो माई बापा मामा त्याला आलेलं बघतात मामांच्या लक्षात येत की हा पश्चातापाने पळून आपल्याला शरण आलेला आहे ध्यानात ठेवा जो कोणी पश्चातापाने पुळून माझ्या मामाला शरण जातो ना मामा त्याचा उद्धार केल्याशिवाय राहत नाही तो पूर्ण पश्चातापाने पळून मामाला शरण गेला गुळाची ढेप मामाची जवळ ठेवली मामाचा आशीर्वाद घेतला त्यावेळी मामा म्हणतात हा आता तुझा गुळ बाळू धनगाराला पोहोचला म्हणून समज लेखा मी तुला आशीर्वाद देतो की या गुळा आणि त्याला माझ्या मामांचा कृपा आशीर्वाद मिळाला त्याचा परिणाम असा झाला की त्या कोराचा संसार सुख समृद्धी संपत्ती संततीने नाहून निघाला वाळ मामा असा हा माझा कृपाळ भगवंत माई बाप्पा हो कि जो कोणी त्याला शरण जातो तो त्याचा उतार करतो तू आम्हाला पुष्ट सांगितलं मी साक्षी आहे मी प्रमाणे मी पुरावाय जो शरण जातो त्याचा हा उतारच करतो भंगा तो चौथं चरण तुका thank mm -hmm. you का येऊन चावून गेल्या एवढा वेळ बसणं ना सोपं नाही मला माहितीये माई, माई बाप मी कधी कधी बसते ना मला माहिती आहे एवढा वेळ बसून ऐकणं ना सोपं नाही तुमच्या सगळ्याला खरंच मनापासून धन्यवाद की सगळ्यांनी अंत करण्यापासून ऐकलं पण ऐका ना बाप सांगाय भरपूर वेळे अभावी आपल्याला थांबावं लागतंय पण लक्षात घ्या जगाचा बाप आपल्या समोर आलाय आपल्या गावामध्ये आलाय माझे मामा आपल्याला पाहिजे ते देतात बरोबर आहे की नाही मागवल ते देतात आम्हाला आवडल ते मामा देतात की नाही मग मामाला आवडल ते आपण केलं पाहिजे की नाही हे म्हणतंय का देव आपल्याला आवडल ते देतो मग मामाला जे आवडतं ते आपण केलं पाहिजे की नाही मामाला काय आवडतं माहितीये काय आवडत धनगरी वव्या आवडतात मामाला माहिती का